एका प्राचीन कथेतून आयुष्य बदलवणारे पाच धडे जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. आपले विचार आपलं वास्तव बदलू शकतात का, हे गोष्ट याच प्रश्नाचं उत्तर देते. ह्या कथेचा नायक आहे व्याघ्रेश्वर शर्मा, एका असा तरुण ज्याला समाजानं वाळीत टाकलं होतं. आणि इथेच आपल्याला पहिला धडा मिळतो, तो म्हणजे आंतरिक आवाजाला प्रतिसाद द्या. एके रात्री त्याच्या स्वप्नात एक दिव्य बालक आलं आणि त्याला एकच संदेश दिला, हिमालयात जा. त्यानं त्या दृष्टांतावर पूर्ण विश्वास ठेवला आणि सगळं काही सोडून तो त्या प्रवासाला निघाला. आता येतो दुसरा धडा, आपलं लक्षच आपलं वास्तव घडवतं. आणि इथून कथा खूपच रंजक होते. हिमालयात एका गुरुने त्याला ध्यान करायला सांगितलं आणि त्याने वाघाच्या रूपावर लक्ष केंद्रित केलं. त्याची एकाग्रता इतकी प्रचंड होती की तो ज्याचं ध्यान करत होता तो चक्क स्वतःचा वाघ बनला. आणि हा आहे तिसरा धडा की गुरुकृपा तुमच्या भूतकाळातील कर्मांवरही मात करू शकते. म्हणजे प्रामाणिक भक्ती आणि गुरूंवरील श्रद्धा कर्माच्या बंधनांनाही शिथिल करू शकते. हा एक आशेचा किरण आहे. आपलं भविष्य फक्त आपल्या भूतकाळाने ठरत नाही. आता पाहूया चौथा धडा, नावामध्ये असलेली शक्ती. हे खूप महत्वाचं आहे. गुरूंनी त्या वाघाला ओळखलं आणि त्याला एक शक्तिशाली मंत्र दिला, श्रीपादराजम शरणम प्रपद्य. हे नाव म्हणजे दैवी शक्ती आणि संरक्षणाचे एक कवचच मानलं जातं. आणि आता येतो पाचवा शेवटचा धडा, भक्तीचा आवाज नेहमीच ऐकला जातो. तो वाघ कृष्णा नदीच्या किनारी बसून पूर्ण श्रद्धेने त्या मंत्राचा जप करू लागला. आणि बघा, त्याची हाक ऐकली गेली. स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ पाण्यावरून चालत आले. याचा अर्थ एकच, मनापासून केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. तर मग या अद्भुत कथेतून आपण काय शिकलो? चला पुन्हा एकदा पाहूया. पहिलं, आपल्या आतल्या आवाजाला ऐका. दुसरं, आपलं लक्षच वास्तव घडवतं. आणि तिसरं, कृपा कर्मापेक्षा मोठी आहे. चौथा धडा, नावामध्ये एक शक्ती असते. आणि पाचवा, खरी भक्ती नेहमीच पोहोचते. तर मग विचार करा, आपल्या आयुष्यात कोणता चमत्कार घडण्याची वाट पाहतोय?